खोडवा उसामध्ये पाचट लवकर कुजण्यासाठी काय करावे? खते कशी द्यावी? एक. उसाच्या पाचटात शून्य पूर्णांक पाच टक्के नत्र, शून्य पूर्णांक दोन टक्के स्फुरद आणि शून्य पूर्णांक सात ते एक टक्के पालाश आणि बत्तीस ते चाळीस टक्के सेंद्रिय कर्ब असते. ऊसतोडणीच्या वेळी पाचट ओळीत न लावता जागच्या जागी ठेवावे. शेतात एखाद्या ठिकाणी पाचटाचा ढीग राहिल्यास तो पसरून द्यावा. त्यानंतर उसाच्या बुडख्यावर असलेले पाचट बाजूला करून उसाचे बुडखे मोकळे करावेत. उसाचे बुडखे मोठे राहिल्यास ते जमिनीलगत धारदार कोयत्याने छाटून घ्यावेत. त्यामुळे जमिनीखालील कोंब फुटण्यास वाव मिळतो व फुटव्यांची एकूण संख्या वाढते. दोन. बुडख्यांच्या छाटणीनंतर लगेच दहा ग्रॅम कार्बेन्डाझिम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यामुळे मातीतून होणाऱ्या बुरशीजन्य रोगांचा प्रतिबंध होतो. तीन. शेतात पसरलेल्या पाचटावर प्रतिहेक्टरी ऐंशी किलो युरिया, शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि दहा किलो पाचट कुजविणारे जीवाणू वापरावे. त्यानंतर उसास पाणी द्यावे. जमीन ओली असताना सरीतील पाचट पायाने थोडे दाबून द्यावे किंवा शेतात जनावरे मोकळी सोडावीत. जनावरांच्या पायाने पाचट दबण्यास मदत होते. पाचटाचा मातीशी संबंध येऊन ते हळूहळू कुजण्याची क्रिया सुरू होते. चार. खोडव्याला पाणी दिल्यानंतर तीन ते चार दिवसांनी वापसा आल्यावर रासायनिक खतांची पहिली खमात्रा द्यावी. माती परीक्षणाच्या शिफारशीनुसार रासायनिक खतांची मात्रा पहारीसारख्या अवजाराच्या साह्याने जमिनीत वापसा असताना दोन समान हप्त्यात द्यावी. पहिली खमात्रा पंधरा दिवसांच्या आतच पूर्ण करावी. पहारीने बुडख्यांपासून दहा ते पंधरा से मी अंतरावर पंधरा ते वीस से मी खोल छिद्र घेऊन सरीच्या एका बाजूला पहिली खमात्रा द्यावी. दोन छिद्रांमधील अंतर तीस से मी ठेवावे. दुसरी मात्रा विरुद्ध बाजूस त्याच पद्धतीने एकशे पस्तीस दिवसांनी द्यावी आणि नेहमीप्रमाणे पाणी द्यावे. उसाच्या वाढीसाठी रासायनिक खतांचा कार्यक्षमपणे वापर होण्यासाठी मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र, पाडेगाव येथे प्रयोग घेण्यात आले. त्यामध्ये पहारीसारख्या अवजाराच्या साह्याने खे दिल्यास इतर पद्धतीपेक्षा अधिक ऊस उत्पादन व आर्थिक फायदा झाल्याचे दिसून आले. या पद्धतीत खमात्रा दोन समान हप्त्यात द्यावी लागते. पहिली खमात्रा खोडवा ऊस तुटल्यानंतर वापसा आल्यावर पन्नास टक्के रासायनिक खताची शिफारशीत मात्रा सूक्ष्म अन्नद्रव्यांच्यासह पहारीच्या साह्याने बेटापासून पंधरासे मी अंतरावर आणि दहा ते पंधरासे मी खोल छिद्र घेऊन उसाच्या एका बाजूस द्यावी. दोन छिद्रांमधील अंतर तीस से मी ठेवावे. दुसरी मात्रा विरुद्ध बाजूस त्याच पद्धतीने एकशे पस्तीस दिवसांनी द्यावी. पहारीच्या साह्याने खते देण्याच्या पद्धतीचे फायदे: खत मुळांच्या सान्निध्यात दिले जाते, त्यामुळे ते पिकास त्वरित उपलब्ध होते. दिलेल्या रासायनिक खतांचा वातावरणाशी प्रत्यक्ष संबंध कमी येत असल्याने हवेद्वारा फार कमी प्रमाणात खतांचा ऱ्हास होतो. खत जमिनीत गाडल्यामुळे वाहून जात नाही. तणांचा प्रादुर्भाव फारच कमी दिसून येतो आणि खुरपणीवरील खर्चात पन्नास ते पंचाहत्तर टक्के बचत होते. रासायनिक खतांची पिकांच्या गरजेनुसार हळूहळू उपलब्धता होऊन पिकाची जोमदार वाढ होते आणि भरघोस उत्पादन मिळते. सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात खत वापरणे शक्य होते, त्यामुळे सर्वत्र एकसारख्या प्रकारचे पीक येते आणि ऊस उत्पादनात दहा ते पंधरा टक्के वाढ होते. या पद्धतीत आपण एका वेळी एकाच बाजूने खते वापरत असल्याने तसेच खते खोडापासून दूर असल्याने विरुद्ध बाजूस उपयुक्त जीवाणू नेहमीप्रमाणे वाढत राहतात. रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढते. पीकवाढीच्या वेगवेगळ्या अवस्थेत नत्र, स्फुरद व पालाश या अन्नद्रव्यांचा पुरवठा झाल्यामुळे ऊस उत्पादनात वाढ होते.